नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण कच्च्या फणसाच्या गराची भाजी कशी बनवायची ती बघणार आहोत. ही भाजी करायची आणि निवांत बसून खायची, तरच ती फणसाची भाजी खायला खूप मजा येते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर इथे मी फणसातील गरे काढून घेतले आहेत. तर इथे मी हे असे सोलून घेतले आहेत. हे बघा, बियांवरती बाहेरील साल असते ते मी काढून घेतले आहे आणि ह्या बिया मी सर्व सोलून घेतले आहेत. आता यानंतर राई आणि जिरे घेतले आहे, कडीपत्ता, आलं लसूण पेस्ट, धना जिरा पावडर, कोथिंबीर, लाल तिखट, हळद आणि मीठ. आणि आता आपण कढई गरम व्हायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातले आहे आणि तेल गरम झाल्यानंतर राई जिरे घालते, कडीपत्ता चांगला तडतडल्यानंतर लाल तिखट घालते, हळद, आलं लसूण पेस्ट आणि चांगली तेलावरती फ्राय करून घ्यायची. आणि यामध्ये मी धना जिरा पावडर घालते आणि आता आपण गरे आहेत ते आता आपण घालून घेऊया. ते चांगले तेलावरती परतून घ्यायचे गरे. आणि यामध्ये आता बिया आहेत त्या घालून घेऊया आणि परत चांगलं तेलावरती परतून घ्यायचे. ही भाजी ही उपवासाला सुद्धा खाल्ली जाते, पण यामध्ये कांदा लसूण घालायचे नाही. तर ही भाजी मी 1 मिनिट चांगली परतून घेते आणि यामध्ये मी आता पाणी घालते. पाण्याचं प्रमाण हे बघा किती आहे ते गऱ्यांच्या वरती दिसायला पाहिजे पाणी असे, तेव्हा हे छान भाजी होते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि चांगली ही मिक्स करून घेऊया. हे बघा, आणि यावरती आता आपण झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटं चांगली ही भाजी शिजवून घेणार आहोत. हे बघा, इथे 25 मिनिटं झाली आहेत आणि इथे भाजीसुद्धा झाली आहे. हे बघा किती छान असे कलर आला आहे आणि छान भाजी झाली आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालूया आणि ही भाजी परत मिक्स करून घेऊया. आता ही भाजी तयार आहे. आता आपण सर्व करून घेऊया ही भाजी. अशी मस्त भाजी बनवा आणि निवांत बसून खा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.